वेडापिसा छंद असा लागला, तुझ्यात जीव रंगला.
हात खाली करा पोरी.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते.
पाय असा इथं होता का? इथं साप आणि इथं तुझा पाय.
हो, असं होता.
एवढ्या अंतरावर ते पाय पड.
पाय टाकायचा परत वापस घेतला पाय.
हा बघितलं.
महाशिवरात्रीला दिसला की आज चांगला आहे की. हा?
आजा भाई, दर्शन लेने चल रहे, चलो.
लोखंडी तवा इथे काय घेता आणि तोंड.
टेन पर्यंत काउंट करा, आम्ही लगेच येतो. हा.
इथं आम्ही उपवासाचं फराळाचं खायत बसलोय, चिप्स वगैरे. आज आहे महाशिवरात्री, तर रांगोळी वगैरे भारी काढल्या. सगळ्यांचाच उपवास आहे आज घरात. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज, आज आम्ही पहाटे लवकर उठले का त्याचं कारण तुम्हाला सांगतो दोन मिनिट. पहिला तुम्हाला काहीतरी एक दाखवतो. आता इथं बघा, अनन्यानं पहाटे साडेपाचलाच देवपूजा पूर्ण झाली. आज आहे महाशिवरात्री, तर रांगोळी वगैरे भारी काढल्या. सगळ्यांचाच उपवास आहे आज घरात. तिचं सुरू आहे बटाटो शि शिजू घालायचा बटाटा, कारण की एवढा का घालायला, घरात सगळ्यांचाच उपवास आहे. आता आम्ही चहा तेवढं पिणार. आज चहाबरोबर काय खाणार नाही कारण की. आणि आज जाणार आहे आम्ही चिंचणीला दर्शन घ्यायला. अजून बाहेर अंधार आहे बघा गाईज. आम्ही सगळेजण ठरवलं होतं की जायचं चिंचणीला. सो हर वर्षी जातोच आपण, या वर्षी पण मग आम्ही ठरवलं. मग काल पप्पा आल्यानंतर सगळ्यांनी विचार केला की उद्याच जाऊया, म्हणजे आज. सो आज सकाळी लवकर उठलो, त्यासाठी आता मम्मी पण उठले. मस्त गुड मॉर्निंग झाल्या गाईज आज. किती छान वातावरण आहे आज. बाय बाय, आम्ही जाऊन येतो देव बाप्पा मंदिरात. येणार काय तू? हा नाही, तू थांबा, आम्ही येतो हा जाऊन. मम्मी ध्यान ठेवा, मम्मीकडे लक्ष ठेवा हा.
नाही.
तर काय आता आम्ही चाललोय, सगळी तयारी झाली आहे मंदिरात चिंचणीला. महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही बरोबर चालू आहे ना आज. तर सिया पण येणार आमच्यासोबत, येणार नव्हते पण अचानक तिला घेतलं.
मम्मीने नाही म्हणली होती, आज म्हणली. हा.
आज म्हणले हा ना. सो चला, सिया त्यामुळे खुश आहे सकाळपासून.
खुश आहे, नाराज होती.
नाराज होती, अचानक तिला म्हणलं चल म्हणल्यावर खुश झालीच. आणि या नामाला बाय बाय करायसाठी आलाय.
माझी
तर गाईज विहान रडा आलाय आम्हाला जा आम्ही चाललोय म्हणून, तर त्याला पण याय तुला यायचं आहे? तू आईस्क्रीम खा की, तुला आईस्क्रीम आणायला गेलाय.
आणि मु- तेच की मुलाला राहायसाठी मुलाला काय नाही गेलंय मामा
आईस्क्रीम खा, आईस्क्रीम खा आणि
अं, खेळत बस म्हणा हा बाहेर खेळ काय आणि
खेळत बस. आम्ही जातो. इकडे पप्पा पण रेडी झाल्यात.
टेन पर्यंत काउंट कर, आम्ही लगेच येतो. हा.
त्या मुलाची कशी
ठीक, चला आता अनन्या पण रेडी झाल्या गाईज. चला घ्या
हे जा, थांब नको हे आत का म्हणून
बसा.
तेव्हा ना आत घेऊन जा की रडवू नको आत घेऊन जा असं पडेल मग आत घेऊन जा ना जास्त रडतो
विहान रडायला लागला गाईज आम्हाला जायसाठी. हो फायनली गाडीत बसले आणि परत माझा माग नंबर लागला गाईज.
खेळायचं
तिकडचं खोलू काय?
चिप्स आहे ना आपल्या बॅग मध्ये त्या दिवशी
हाय हाय चिप्स आहे. परत एकदा माझा मागे नंबर लागला. काय काय मला बसायला मध्ये पण मागे बसायला
तुम्हाला भारी लागलं मग.
नाही नाही प्रतीकचं आगमन झालेलं आहे. चिप्स घ्यायसाठी थांबले कारण की आज सगळ्यांचा उपवास असल्यामुळं चिप्स आणायला चाललाय अतुल.
प्रतीकचा उपवास आहे.
प्रतीकचा उपवास आहे
धरला आज म्हटलं धरूया.
चला बरं झालं धरायचं असतं ग वर्षात टाकलं.
होय काय? ते धरूनच ठेव, सोडू नकोस. आम्ही थांबले उसाचा रस प्यायला. उसाचा रस मिळेल मला वाटतं आता उसाचा रस चालूच असतो है ना, उन्हाळ्यामुळे मिळते, पण म्हणलं आता उपवास पण आहे तर पिऊनच जाऊ.
होय, उन्हाळ्यामुळे तर.
त्यासाठी एक उसाचा रस उसाचा रसाचा ब्रेक घ्यायसाठी थांबले आम्ही. पिणार जाणार. त्यांना उसाचा रस आलाय, आता आम्ही सगळेजण प्यायला लागले.
हॅलो
हा ठेव ठेव.
बिहार.
काय झालं?
इंजेक्शन ला इंजेक्शन लावायला म्हणून सांगितलं त्याला. सियाला इंजेक्शन सुरा का आता लावायचं? सिया लयच पाणी आहे.
दादा बी छान करतात.
कुठे होता? हा
जरा तिकडे गेलो आम्ही.
तिकडे आम्ही जरा गेलो
हा
हा हा
झाडात, न- नदीच्या तिकडं थोडं बस असं पाय टाकलाच, एवढा मोठा साप, अरे बापरे.
हा अरे
असे थरथरतच पळत आले.
पिवळा आणि मी पाय असा टाकायचा, तो परत घेतला, पडली परत उठली राहिली.
हा होय साप
होय काय साफ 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 करत
साप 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 करत.
सापच करत ना मग आले इकडं.
आपल्या घरी निघाला होता ना त्याच्यापेक्षा मोठा,
हा.
मग कुठे गेला?
पिवळा आणि काळा होता, पूर्ण झोपला होता निवांत,
नाही झोपला होता निवांत. अयो
कोण अरे उठवायला आलं असं म्हणलं की
पिवळ्या पट्ट्याचा,
आणि ते त्याच्या जे पुढे झालं ते आम्हालाच माहित आहे, आम्ही सांगत नाही.
ते आम्ही सांगत नाही.
पिवळ्या पट्ट्याचा, काळा, अख्खा पूर्ण
धामीन असेल,
हा हा डिझाईन.
काळा आणि त्याच्यावर पिवळे पट्ट आणि काळे काळे अशी हे डिझाईन.
मोठं होतं म्हणलं धामीनच असेल.
हा
होय काय एवढा?
आपल्यात म- कसा होता?
मग काय, आपल्यात
पिवळा होता.
अरे महाशिवरात्री आहे आज, चांगला आहे
पिवळा होता,
अरे आज चांगल्या दिवशी
दिवस. आज चांगला आहे.
तिथंच होता.
तिथंच होता.
हल्ला नाही
नाही, चांगला उलट आज.
काय तर खाल्लाय वाटतं तुम्ही. नाही नाही, तिचा पाय असा इथं होता का? इथं साप आणि इथं झोप आहे.
हो, असं होता.
एवढ्या अंतरावर तिचा पाय पड.
बस मी असं पाय टाकायचा तर परत व- वापस घेतला पाय.
हा, बघितलं.
महाशिवरात्रीला दिसला की आज चांगला आहे की? हा? आता प्रतीकला आठवलं एकदा दर्शन झालं.
महादेव दर्शन झालं.
म्हणून काय म्हणला नाही, म्हणून काय म्हणला नाही. असू दे, आशीर्वाद आहे. चला पुढं मंदिर आलेलं आहे. जत्रा वगैरे बघू शकताय तुम्ही इथं. सगळी दुकान त्यांना अजून आहे, म्हणजे मेन जत्रा संपली पण अजून गर्दी थोडीशी आहे. फायनली आम्ही आलोय दर्शन घ्यायला आणि इथं या पहिला पूजन करायचं नदीचं. इथं देवपूजा सुरू आहे. वाव, भारी लोकेशन येते, मस्त वाटतं दर्शन.
ते आपण ह्याच्यापाशी का?
त्या आवारात आलोय आपण, सगळेजण चालले चप्पल काढून आहे की नाही? हे तू घातला नाही? काढलाय काढलाय.
घातले नाही का?
तर चला आता आम्ही जातो गाईस.
सियाला गाडीतच बसवा.
हे नाही चटकं पोळालंच या डाग अच्छे ए ते नसते काय डाग अच्छे हे तसं चटके अच्छे हे.
आजा भाई, दर्शन लेने चल रहे, चलो.
काय रे? मंदिराच्या आत आलोय दर्शन घ्यायला. गर्दी बघू शकताय, गर्दी पण लय आहे. आडवा चालतो.
हा पंधरा ये पण. तो आता काय आम्ही गजरा घ्यायला आलो. कोल्हापूर आलं. हाय करा तिथं, हाय करा. आम्हाला येत नाही कन्नड, मराठी येत येत नाही का?
हात खाली करा पोरी.
नाही राहू दे, नॉर्मल नॅचरल. पायाला चटकले लागायला लागल्यात आमच्या. आता आम्ही इथं आलोय नारळ फोडायला, दर्शन घ्यायला है ना. सो पप्पा कुठे आहेत? नारळ घ्यायला लागल्यात पप्पा, घ्यायला लागल्या. आता तवा बघायला लागल्या, लोखंडी तवा. इथे काय घे तव्याने तोंड
जायचं आम्ही काय तवा कडे कडे
तरी घेतले आता. हे झोला आम्ही जरा चेक करून बसणार आहे, याच्यावर सियाल बसवणार आहे. आणि झोला चला सावलीत चला.
पायला पोळायला लागले तिचं.
पंढरपूरचं असतंय. आमची मामी सौदी अरबला कामाला आहे. हा, मी लेकरं घेऊन आपल्या इथे दुकान.
इथं भारी
तुमचं लय मोठं फॅन आहेत आमचं लेकरं. हो का, फोटो काढू आपण. या आई, आई तुम्ही तर लय चांगलं काम करताय बघा.
बॅक कॅमेरा.
आले ना तुम्ही? आम्ही इथलं पंढरपूरचा. हा, नाही ते दुसरं घेऊन जा.
चालतं चालतं.
कोल्हापूर.
देवाचा भंडारा आहे, लावायचं असतं, नाही म्हणायचं नसतं, नाही म्हणायचं नसते.
नाही लावले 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 होय.
लावलं खरं लावले काय? अजिबात नाही म्हणायचं नाही, मला आवडत नाही.
नाही नाही लावलंय, मी जातो.
नाही तू नंतर गाव. छान वाटलं भेटून.
पोरीला लई बघायची इच्छा होती तुम्हाला, ती लई बघते सारखं, पण काल पेपर होतं गेली घरी.
चला बाय बाय.
आता भैया.
होय, पण छान काम.
<laughs> गेल्या ऊन लागू नये म्हणून. आता काय आता इथं पाणी दिसले आम्हाला शेतातलं आहे का, तर त्या पाण्यात पाय धुणार आहे आम्ही सगळे, त्यासाठी उतरायला लागलो आम्ही.
तिने आता
तर इथं पाण्यात हातपाय धुतो आम्ही, तिथं थांबलो नव्हतो हातपाय धुवायला, आता इथं धुतो डायरेक्ट.
हा धु दे रे धु. केस भारी वाटतं. येडं पाण्यानं वर दाखवायचं.
फोटो घे फोटो. इथं आम्ही उपवासाचं फराळाचं खायत बसलोय, चिप्स वगैरे. काय आम्ही काय आणलं हॉटेल बघितलं, हॉटेल कुठेच भेटलं नाही आम्हाला. इथं एक मुंगी आहेत, मुंगी आले चावल्या गाई. तर आता आम्ही इथं बसून फराळ करतो आणि स्विंग करायला जातो. स्विंग इथं विहीर आहे, शेत भारी आहे इथं, मस्त वातावरण वाटलं. इथं थांबवलं आम्ही, गाडी डायरेक्ट आता आणली इथं. भारी वाटलं इथं, जागा पण भारी मिळाली. आम्ही लय उशीर हुडकत होतो की कुठं आम्हाला काय मिळते काय बसायला. सो फायनली इथं विहीर आहे मागं, शेत आहे मोठं आणि सावली पण जास्त आहे. मस्त बसलो, खाल्लो, आता निघतो आम्ही.
गाडीला बी सावली बाय.
खाल नाश्ता केला आणि आता शेत बघायला, केळीची बाग आहे इकडं, इथं लिंबूचं झाड आहे, इथं विहीर आहे मोठी. काय आता आम्ही गुळात चहा प्यायला थांबलो इथं. हे बघा आम्ही सगळेजण पेलो, आता अतुल आणि आनंद राहिले बाकी. आम्ही शूट करत करत पेला. चांगला होता चहा, हा बरं झालं स्पॉटला थांबलो भाऊ, जागा पण चांगली आहे.
म्हणून म्हणलं रे, शर्वा रस केलाय सकाळी.
हम्म, बरं झालं. आता उपवास असल्यामुळे आम्ही मागवल्या लस्सी सगळ्यांना, आणि आम्ही तेवढं नाश्ता खाणार आहे कुर्मापुरी आणि आम्ही लस्सी पिणार आहे. घ्या बदलवा. अच्छा बरं झालं बदलवा.
नाही
नाही ती चांगली त्यात हे आहे रे कॉफी जास्त कुठल्याही बघून घ्यायला बघा ह्यो.
नाही, जास्त कुठल्या ह्याच्यात? जास्त कुठल्या ह्याच्यात आहे काही?
ती वाले. तर लस्सी पितो आम्ही आणि मस्तपैकी लस्सी जरा बरी वाटते इथं. लस्सी पितो आणि घरी जातो. शेवट स्पॉट लस्सी. तर आम्ही आता श्रीखंड लस्सी पिली आणि आता जातो.
श्रे नाही, श्रे लस्सीची मावशी होती ती.
लस्सीची मावशी श्रीखंड पिलो आम्ही, कारण की श्रीखंडवाली थोडी लस्सी होती, आम्ही पेली. आता आता आम्ही जातो घरी. चला गाईज फायनली आम्ही घरी आलोय आता.
चला मी जातो आता आम्ही.
आता आम्ही प्रतीकला बाय करणार आहे. तर गाईज फायनली आता शाबू झालेला आहे आल्यापासून. आणि हे बघा आता पहिला देवाला नैवेद्य दाखवणार आणि मग जेवायला बसणार आम्ही सगळेजण, फराळ करायला बसणार. तर ह्यात शेंगदाण्याची आमटी बनवल्या हे मम्मीनं.
या तुम्ही पण फराळ करायला.
हे बघा शेंगदाण्याची आमटी कोणाकोण खाल्ले, कोणाकोणाला टेस्ट माहिती आहे नक्की सांगा आम्हाला. शेंगदाण्याची आमटीची शेव वगैरे आणले, हे शेव मिक्सचर चिप्स. इकडं अर्धी झोप काढून आलेले माणसं, कंटाळा आलेलं जाऊन.
हे अजय, हे आतुलच आहे, ही खोड्याचा अजयच आहे.
नाही नाही ती माझं आहे.
तुला चम्मच पाहिजे?
ठीक आहे, बाय. होय की.
आमटी.
गाईज, हे आहे माझी प्लेट आणि बघा किती काय काय. उपवास असला तरी आपल्या घरात एवढं असते, म्हणजे उपवासच आपण खातोय काय ना काय. सो दिवसभर आमचा चांगला उपवास झालाय, त्यामुळे रात्री कडक झाला.
कडक झालं.
सो गाईज, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आम्ही देवदर्शन करून आलो चिंचणीला जाऊन. अं, कोण कोण जाऊन आले, दर्शन करून आले नक्की सांगा. आणि हा एंड करवले ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी, कारण की काल रात्री आम्ही आलो, त्यानंतर उपवास वगैरे असल्यामुळे उशीर झाला आणि मला एंड करायचा झाला नाही. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहते. Love you guys, bye. गेल्या ऊन लागू नाही म्हणून.